नमस्कार मित्रांनो, आज 16 जून 2025 रोजी आपल्या शाळा सुरू झाल्या आणि शाळा सुरू झाल्यानंतर आपण MDM ॲपद्वारे जर माहिती भरायला गेलो तर आपण पहिलीचा पट भरल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा मेसेज काही वेळा दिसून येत असेल की उपस्थित विद्यार्थी संख्या नोंदणीकृत विद्यार्थ्यांच्या संख्येपेक्षा कमी किंवा समान असावी, अशा प्रकारचा जर मेसेज येत असेल तर यासाठी आपल्याला जो आपला पट आहे तो पट MDM पोर्टलला अपडेट करावा लागणार आहे. तर तो कसा अपडेट करायचा याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये लिहायचं आहे MDM portal आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर एक पहिली जी लिंक येते MDM portal education Maharashtra, त्या लिंकला आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला PM Poshan लॉगिनला क्लिक करायचं आहे. PM Poshan लॉगिनला क्लिक केल्यानंतर आपल्याला MDM पोर्टलचं जे लॉगिन पेज आहे ते लॉगिन पेज ओपन होतं आहे. हे ओपन झाल्यानंतर आपल्याला इथे युजर ID म्हणजे शाळेचा UDISE number आणि त्याच्या खालील बॉक्समध्ये आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे. त्याच्या खाली जो तिसरा बॉक्स आहे त्यामध्ये आपल्याला जो खालचा कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा कोड टाकायचा आहे. आणि त्यानंतर लॉग इन या टॅबला क्लिक करा. लॉग इन केल्यानंतर लॉग इन सक्सेसफुलचा मेसेज येईल. त्यानंतर अशी एक छोटीशी विंडो येईल, या बॉक्सला क्लिक करा आणि सबमिट करा. त्यानंतर आपल्याला या मेनू या टॅबमध्ये जायचं आहे. मेनूला क्लिक करा. मेनूला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असे अनेक सारे ऑप्शन येतील. यामध्ये एनरोलमेंट नावाचं एक ऑप्शन आहे, ते एनरोलमेंट ऑप्शनला क्लिक करा. पुन्हा त्याच्या खाली एनरोलमेंटला आपल्याला क्लिक करायचं आहे. एनरोलमेंटवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असे एनरोलमेंटचं पेज ओपन होतं आहे. यामध्ये वरती एनरोलमेंट, नंतर फायनलाइज, अपडेट, सिलेक्ट इयरचा ऑप्शन येतो आहे. इथं आपल्याला जो इयर आहे ते 25-26 ॲटोमॅटिकली दिसेल. त्यानंतर सिलेक्ट मंथ, मंथ महिन्या ज्या महिन्याचा आपल्याला जो अपडेट करायचा आहे पट, तो महिना इथं जून आपल्याला ॲटोमॅटिक दिसतोय. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवीपर्यंत शाळा असल्यामुळे 5 बॉक्स आपल्याला पिवळ्या पांढऱ्या रंगामध्ये दिसतात आणि खालचे बॉक्स जे आहेत सहावी, सातवी, आठवीचे ते ब्लॉक दिसत आहेत. तर मला या ठिकाणी या वर्गांचा पट भरावा लागेल. हा पट भरून घ्या.
संपूर्ण पट भरून झाल्यानंतर आपल्याला या अपडेट या टॅबवरती क्लिक करायचं आहे. अपडेटवरती क्लिक केल्यानंतर डाटा सेव्ड सक्सेसफुलीचा ऑप्शन येईल. यानंतर पुन्हा आपल्याला फायनलाइज या टॅबवरती क्लिक करायचं आहे. सर्व पट बरोबर असल्याची खात्री केल्यानंतर फायनलाइज करायचं आहे. त्यानंतर फायनलाइजला क्लिक करा आणि त्यानंतर do you really want to finalize, त्यानंतर ओके करा. ओके नंतर फायनलाइज सक्सेसफुलीचा आपल्याला मेसेज येईल. पुन्हा ओके करा आणि त्यानंतर आता आपण आपली जे पट आहे हा पट आता बदलू शकत नाही आहे, म्हणजे आपल्याला इथं आता तो बदलता येणार नाही एकदा फायनलाइज केल्यानंतर. अशा प्रकारे आपण हा पट अपडेट केल्यानंतर पुन्हा आपलं ॲप ओपन करायचं आहे. ॲप ओपन केल्यानंतर रोजची हजेरीला क्लिक करा आणि त्यानंतर your student enrolment request is still pending approval from the block officer, please follow up with team असा प्रकारचा अजूनही मेसेज येईल. म्हणजे आपण जी माहिती पाठवली ती ब्लॉक लेवलवरती तालुक्यावरून अप्रुव्हल करणं आवश्यक असतं. तिथून ते अप्रुव्हल केल्यानंतरच आपल्याला हा पट जो माहिती आहे पोषणाची ती भरता येणार आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या स्तरावर ही एनरोलमेंटची माहिती भरायची आहे. धन्यवाद.